आज संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास आमशेत गावातील एका महिलेच्या घराला भीषण आग लागली असून या आगीमध्ये महिलेच्या घरातील संपूर्ण सामान जळून खाक झाले. आमशेत गावातील शेवंता कदम या निराधार महिलेच्या घराला संध्याकाळी सात वाजण्याच्या सुमारास प्रचंड अशी आग लागली असून या आगीमध्ये शेवंता कदम यांच्या घरातील सर्व सामान जळून खाक झाले. प्रथम दर्शनी ही आग शॉर्ट सर्किटमुळे लागली असल्याचे बोलले जात असून शेवंता कदम या निराधार असून केवळ शासनाच्या एक हजार रुपये पेन्शनवरती आपला उदरनिर्वाह करत आहेत. संध्याकाळच्या सुमारास शेजारीच आपल्या नातेवाईकांच्या घराजवळ बसल्या असता अचानक घरातून धुराचे लोट यायला लागल्याने घराकडे जाऊन पाहत असताना संपूर्ण घर जळून गेल्याचे निदर्शनास आल्यानंतर गावातील नागरिकांनी घरातील पाण्याने आग विझवली. मात्र या आगीमध्ये शेवंता कदम यांच्या घरातील संपूर्ण सामानाची राख रांगोळी झाली आहे. सदर घटनेचा पंचनामा महाड एम I D C पोलिसांमार्फत करण्यात आला असून पुढील तपास सुरू आहे. सदर आजीबाई या निराधार असल्याने शासनाने लवकरात लवकर मदत करावी अशी मागणी होत आहे. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
काय झालं सांगा.
काय झालं बा, आग लागली. माझा शेवंता गोविंद कदम. तर काय झालं त्या मी इथं बसलो होतो. आजीकन काय झाला, मी रोज येऊन इथं बसतोय अंगणात.
मग
पुतण्या इकडे गेला म्हणून मला माहिती नाही तर काय मला माहिती जडलं असता. काय ग सगळंच जळलंय. मग काय ताणला पाण्यासकट सगळा कपडा लत्ता सगळा जळला. कोण नाही, मी एकटीच आहे, एकटीच आहे. पोरीवाली दोघे पोरी आहेत, त्या दोघी दुषिक आहेत त्यांच्या आपल्या सासऱ्यास. मी आपली एकटीच आहे, करतोय आणि पेन्शन येते हजार रुपये, ती आपली त्याच्यावर भागवतोय. हा पक्ष काय तुम्हाला काय द्याल ते
माझ्या घराची भरपाई मिळावी मला.
घर घराची भरपाई द्या माझ्या.
सांगतो तुम्हाला, मी आतमध्ये घरामध्ये होतो, आमच्या घरामध्ये. मी बाहेर आलो, मग ही चुलती आमची बाहेर बसलेली अंगणात, तर बाहेर आलो तर त्या धूर लागला वर कौलात नाही यायला, तर मग वरडलो आम्ही, मग सर्वजण गोळा झालो. मग तर आतमध्ये सर्व पेटून खाक झालेलं, असं झालं. काय राहिलं ना, राशन पाणी पूर्वी जळलं, कागदपत्र पैसे पण जळलं, काय राहिलं ना. ते ना ते मीटर पण शॉर्ट झालेलं, त्याच्याने सर्व जळून खाक झाले. परिस्थिती काय तुम्ही तरी आता काय गव्हर्नमेंट कोण त्याला हजार रुपये भेटतात का ते पेन्शन, त्याच्यावर ते भागवते सर्व.
मागं कोण नाही त्यांच्या?
मागे कोण नाही, दोन मुलींची लग्न झालेली आहेत आणि ती एकटीच आहे आता, ते सर्व आहे.
आणि अं, चुलते आमचे वारले तर तीन वर्ष झालेली आहेत.
आमच्या गावामध्ये एक आमच्या आजी आहेत, शेवंता गोविंद कदम. त्या एकट्याच घरात राहतात, निराधार आहेत. त्यांच्या दोन मुली असतात, त्या इतर गावामध्ये असतात. त्या निराधार आहेत, एकट्याच असतात गावामध्ये. निराधारची पेन्शन भेटते, त्याच्यावर जगतात. आणि आज त्यांच्या घराला आज शॉर्ट सर्किट लागले, त्याच्यामुळे आग लागली. आज वायरिंग बिरिंग सगळं जळले असं आम्हाला प्रत्यक्षदर्शन दिसते. तर परिस्थिती त्यांची हालाकीची असले, एकट्याच आहेत, त्याच्यामुळे त्यांना थोडी शासनाकडनं पण मदत मिळावी आणि खऱ्या अर्थानं त्यांचं पुनर्वसन चांगल्या प्रकारे व्हावं एवढीच बाकी अपेक्षा आहे. आणि गरीब एकदम आजी असल्यामुळे कुठलाही आधार नाही त्यांना, मुलगा नसल्यामुळे कुठलाही आधार नाही त्यांना, निराधार आहेत, त्यांना त्यांना मदत मिळावी एवढीच अपेक्षा आहे.